आज 13 जानेवारी आहे, वर्षाचा पहिला महिना चालू आहे आणि आपण उपोषणकर्ते अनुरथ वीर यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेला आहात. काय मत आहे, कशासाठी उपोषण करत आहात?
सर्वप्रथम जय शिवराय, जय भीम. या ठिकाणी माझं एकच म्हणणं आहे, ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व बहुजन बांधवांना स्वाभिमानाने जगण्याची शिकवण दिली, त्या महामानवाचं बीडच्या रेल्वे स्थानकाला नाव देण्यासाठी दुसऱ्यांदा माजी सैनिक अनुरथजी वीर साहेबांना या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ आली, हेच मुळात फार मोठं दुर्दैव आहे. वास्तविक पाहता ज्या बाबासाहेबांचं नाव संपूर्ण जगभर आदराने घेतलं जातं, पवित्र राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्या महामानवाचं नाव देण्यासाठी गेल्या 2 महिन्यापूर्वीच अनुरथजी वीर, प्रेम कांबळे, प्रशांतजी वासनिक व अनेक सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते अण्णाभाऊ साठे पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिराव फुले या महामानवांना वंदन करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा आणला होता. शासनाने, जिल्हाधिकारी कार्यालयांनी याची एक बैठक अनुरथजी वीर साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व 18 पगड जाती जमातीच्या लोकांची बैठक घेऊन सन्मानपूर्वक नाव दिलं पाहिजे होतं. परंतु 2 महिन्याचा कालावधी उलटून गेला तरी सरकार, प्रशासन गांभीर्याने घेत नाही. त्याच्यामुळं मी या माध्यमातून प्रशासनाला आणि राजकीय जे पदाधिकारी असतील त्यांना या ठिकाणाहून विनंती करतो की त्यांनी या प्रश्नाला चिघळत न ठेवता आणि समाज रस्त्यावर न उतरू देता नाव लवकरात लवकर देऊन या महामानवाचा गौरव करावा, हीच या ठिकाणी सगळ्यांना मी विनंती करतो.